गंगे शोकावर, शोकावर गंगे शोकावर, आपण मिळून त्याचा शोध घेऊ गंगे, शोकावर. हा? पदर सोड गंगे, गंगे पदर सोड, पदर सोड ना गंगे.
नाही सोडणार, सोडणार नाही. आधी नवरा शोधा माझा.
मंगलीवा सावळा एकदम पाप्याचा पितार, हे अशा प्रकारे दिसतात.
हम्म.
रंग काळा, दाढ मिशी अशा वाढलेल्या, केसांचा नुसता खराटा झालेला, दात अशी फुडाले तुझी फुडं, त्यात तो बोलतो तो बोलतो त्यात तो एकदम असा दारूचा तर लई नाद, बायांचं तर आगा गा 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 काही विचारूच नका तुम्ही.
हम्म. हम्म. हा? अच्छा. हं. बर.
आणि वर बायकांवर असा चकना डोळा ठेवतो तसा असा असा, आणि वर लंगडत लंगडत चालतो
चकना. हो.
असं.
होतं.
आता मला सांगा तुम्ही दिवाणजी, असा सावळ्या गंगीला शोभल का?
छे, छे, छे.
म्याच नाही का शोभणार? म्हणून म्हणतो सावळ्याचा शोध घ्यायचा नाही.
हा.
मी तुमची आदनमधनं भादरून देईन. हा, फुकटात.
हा, हा, हा.
आ हा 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 हा, अग ग ग ग ग, स्वर्ग म्हणजे आनंद. ऐ, कसले माडेल आहे तिथं. अग बबो, अयो, हे काय उकळायलंय? हा, अयो.